दिवाळीच्या तोंडावर ठाणे महापालिकेमधल्या कंत्राटी सफाई कामगारांना मोठं गिफ्ट मिळालंय, कारण कंत्राटी कामगारांचा पगार तब्बल बावीस हजार रुपये करण्यात आलेला आहे. कंत्राटी कामगारांसाठी, सफाई कामगारांसाठी खरं तर हा ऐतिहासिक निर्णय आहे. अकरा हजार कंत्राटी कामगारांना याचा लाभ मिळणार आहे. मिलिंद भागवत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत फोनवरून. मिलिंद, खरोखरच आनंदाची बातमी आहे या सफाई कर्मचाऱ्यांसाठी.
निश्चित नम्रता, ही खूप मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे असं म्हणता येईल आपल्याला, कारण हे सगळे कर्मचारी गेल्या अनेक वर्षांपासून या संदर्भात मागणी करत होते की आम्हाला जे योग्य वेतन आहे सरकारने ठरवलेलं तर त्या पद्धतीनं वेतन मिळालं पाहिजे. मात्र आर्थिक पासून अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी होत्या आणि त्यामुळे अशा प्रकारचं वेतन काही कंत्राटी कामगारांना मिळत नव्हतं. या संदर्भात खरं तर चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंधराला राज्य सरकारनं एक अधिसूचनाही काढली होती आणि त्यात असं म्हटलं होतं की कंत्राटी कामगारांना किमान वेतन किती मिळालं पाहिजे, मूळ पगार किती असला पाहिजे आणि त्यानुसार अकुशल जे कामगार आहेत तर त्यांना परिमंडळ एक करता अकरा हजार पाचशे, दोन करता दहा हजार आणि तीनच्या करता आठ हजार पाचशे अशा प्रकारचा पगार ठरवण्यात आला होता.
हम्म. बर. हम्म. हम्म.
मात्र ठाणे महापालिकेत त्याची अंमलबजावणी झालेली नव्हती. खरं तर देशात पहिल्यांदाच अशा प्रकारची अंमलबजावणी होते आहे आणि त्यामुळे आता ठाणे महानगरपालिका क्षेत्रातले जे कर्मचारी आहेत, प्रामुख्यानं सफाई कर्मचारी जे कंत्राटी कामगार म्हणून काम करत होते इतके वर्ष, तर त्या सगळ्यांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल.
बर. हम्म हम्म. नक्कीच मिलिंद, म्हणजे यंदाची दिवाळी त्यांच्यासाठी भाग्याची दिवाळी ठरलेली आहे. पगार बावीस हजार रुपये झालेला आहे. धन्यवाद या माहितीबद्दल.